गोपाल पांढरे संत महात्मा बसवेश्वर यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. सुमनसुत फाउंडेशनच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेमध्ये मी माझी स्वरचित कविता या ठिकाणी सादर करणार आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे उजळल्या हजारो ज्योती. या कवितेमध्ये मी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची महती वर्णन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझ्या कवितेला सुरुवात करतोय. ना हळदी ना कुंकाच्या वानाने, ना हळदी ना कुंकाच्या वानाने, उजळल्या हजारो ज्योती माय सावित्रीच्या ज्ञानदानाने, माय सावित्रीच्या ज्ञानदानाने. ना हळदी ना कुंकाच्या वानाने, ना हळदी ना कुंकाच्या वानाने, उजळल्या हजारो ज्योती माय सावित्रीच्या ज्ञानदानाने, माय सावित्रीच्या ज्ञानदानाने. जीन होत हाल हाल फक्त चूल आणि मूल, जीन होत हाल हाल फक्त चूल आणि मूल, चार भिंतीच्या आत होई जीवाची घालमेल, चार भिंतीच्या आत होई जीवाची घालमेल. बंध तोडण्या प्रथांचे लढली प्राणपणाने, बंध तोडण्या प्रथांचे लढली प्राणपणाने, उजळल्या हजारो ज्योती माय सावित्रीच्या ज्ञानदानाने, माय सावित्रीच्या ज्ञानदानाने. ना हळदी ना कुंकाच्या वानाने, ना हळदी ना कुंकाच्या वानाने, उजळल्या हजारो ज्योती माय सावित्रीच्या ज्ञानदानाने, माय सावित्रीच्या ज्ञानदानाने. ना कुठला देव पावला ना देवी पावली, ना कुठला देव पावला ना देवी पावली, ज्योतिबाच्या साथीनं सावित्री धावली, ज्योतिबांच्या साथीनं सावित्री धावली. लेक शिकते आहे जगी आज सन्मानाने, लेक शिकते आहे जगी आज सन्मानाने, उजळल्या हजारो ज्योती माय सावित्रीच्या ज्ञानदानाने, माय सावित्रीच्या ज्ञानदानाने. ना हळदी ना कुंकाच्या वानाने, ना हळदी ना कुंकाच्या वानाने, उजळल्या हजारो ज्योती माय सावित्रीच्या ज्ञानदानाने, माय सावित्रीच्या ज्ञानदानाने.
देऊन शिक्षणाचा वसा पुसला अज्ञानाचा ठसा. देऊन शिक्षणाचा वसा पुसला अज्ञानाचा ठसा. कर्तृत्वान तिच्या दाही उजळल्या दिशा. कर्तृत्वान तिच्या दाही उजळल्या दिशा. नाही माघारली ती दगड शेणाने, नाही माघारली ती दगड शेणाने. उजळल्या हजारो ज्योती माय सावित्रीच्या ज्ञानदानाने, माय सावित्रीच्या ज्ञानदानाने. ना हळदी ना कुंकाच्या वाणाने, ना हळदी ना कुंकाच्या वाणाने. उजळल्या हजारो ज्योती माय सावित्रीच्या ज्ञानदानाने, माय सावित्रीच्या ज्ञानदानाने. धन्यवाद.